नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक सल्लागार समिती सदस्य आणि भारतीय मजदूर संघाचा प्रदेश मंत्री. मी सर्व बांधवांना, खास करून सुरक्षा रक्षक बांधवांना कळकळीची विनंती करण्यासाठी हा मुद्दाम व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक फोटो पब्लिश केलेला आहे. एका टेलरकडे आपले काही बांधव गेलेले आहेत, सुरक्षा रक्षक बांधव, ड्रेस शिवण्यासाठी, आणि त्या टेलरला काही ना काही सांगून वाद घालत आहेत आणि त्याला सांगत आहेत की मी पोलीस आहे, मी पोलीसमध्ये भरती झालेलो आहे, हा ड्रेस नीट शिव. मला वाटतं की अशा स्वरूपाचं वर्तन सुरक्षा रक्षकाने करू नये. आपल्या नोकरीवरती फार मोठ्या प्रमाणात गदा येईल. पुन्हा तेच दिवस आणायचे आहेत का? या सर्व गोष्टींचा सुरक्षा रक्षक बांधवांनी साकल्याने विचार करावा. माझ्याकडे फोटो सहित आहे, त्या टेलरचा फोटो आहे आणि त्याने तो शिवलेला गणवेश दाखवला. त्याने सांगितलं, "साहब, मैंने गणवेश तो परफेक्ट सिला है, लेकिन वो बोलता है कि पोलीस के स्टाईल में दिखना पडता है" आणि त्याला त्यासाठी तो दबाव आणतोय. म्हणजे आपण कुठल्या दिशेने आपलं हे जे खाकी वर्दीचं प्रस्थ कुठे घेऊन निघालो? यासाठीच आपण अट्टहास केला होता का? यासाठी खाकी वर्दीचा अट्टहास होता का की मी पोलीस दिसावं, पोलिसांप्रमाणे वागावं, हा, आणि पोलिसांप्रमाणे जे काही कृत्य, गैरकृत्य जे काही पोलीस करतात ते करावं? लक्षात ठेवा, आपल्याला खाकी वर्दी मिळाली म्हणजे आपण पोलीस नाही. तुमच्यामुळे इतर सुरक्षा रक्षकांचं नुकसान होऊ शकतं. महाराष्ट्रातल्या तमाम सुरक्षा रक्षकांना अजून खाकी वर्दी काही मिळाली नाही, परंतु अशा नतद्रष्ट काही सुरक्षा रक्षकामुळे तुम्हा सगळ्यांना गालबोट लागू शकतं. मी कळकळीची विनंती करतो या व्हिडिओद्वारे, अशा प्रकारचं कुठलंही गैरकृत्य करू नका. मी पोलीसवाला आहे असं कोणालाही भासू नका, म्हणू नका. खाकी वर्दी ही आपल्या सेवेसाठी दिली आहे, आस्थापना वाढवण्यासाठी दिली आहे, आपला जॉब टिकावा म्हणून दिला आहे आणि आपल्यावरती होणारे हल्ले थांबवण्यासाठी दिले होते. हेच होतं, याच्या पलीकडे काही नव्हतं. अनेक तक्रारी माझ्याकडे प्राप्त झाल्या आहे, त्यामुळे उद्वेषाने हा व्हिडिओ मला करावा लागतोय. उघडा डोळे, नाहीतर पहिले पाढे 55 व्हायला नकोत. माझी सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, आपण सांगा, इतरांना सांगा, मित्रांना सांगा, बाबा असे धंदे तू करू नको. तू सुरक्षा रक्षक आहे. सुरक्षा रक्षक म्हणजे security गार्ड आहे, तू पोलीसवाला नाहीये. खाकी वर्दी याचा एक योग्य सन्मान राखण्याची जबाबदारी सुरक्षा रक्षकांची आहे. उद्या जर याच्यावरती FIR दाखल झाली आणि गृहमंत्र्यांनी काही वेगळे निर्णय दिले, गृहमंत्रालयाने सांगितलं की या खाकी वर्दीमुळे एवढे अपाय होत आहेत आणि खाकी वर्दीची पुन्हा नाडगला झाला, तर याला जबाबदार ते सर्व सुरक्षा रक्षक असतील जे खाकीचा माज माज करत आहेत.
याच्या पलीकडे मी काय बोलणार? आपले डोळ्यात अंजन घाला, डोळे उघडे ठेवा, असं कृत्य कुणालाही करून देऊ नका. जर असं कृत्य कोणाच्या करण्यास निदर्शन झालं तर बोर्डाला कळवा, सर्व सुरक्षा रक्षकांचं यामुळे नुकसान होईल. हा इशारा देण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. टेलरकडे जाऊन सांगू नका मला पोलीसवाल्यासारखा ड्रेस शिवून दे, मला पोलिसांसारखे इथे बक्कल तिथे बक्कल असले धंदे करू नका. मी एका या घटनेचा प्रत्यक्ष साक्षीदार आहे, लक्षात घ्या. आणि सांगतो, ते युनिट ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईमधलं ऐरोलीमधील भारत बिजली याचं युनिट आहे. त्यामुळे सर्वांनी याबद्दल काळजी घ्यावी असं मला वाटतं आणि सगळे काळजी घेतील त्याबद्दल मला माझं दुमत नाही, परंतु आपल्यामुळे इतरांचं नुकसान होईल असं मला वाटतं. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.